नमस्कार, Nitya Sadhana यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, प्रभू श्रीरामाचे निस्सीम भक्त असलेल्या हनुमानाला आपण सर्वात शक्तिशाली देवता मानतो. असे मानले जाते की बजरंगबली चिरंजीवी आहे. जो भक्त त्यांची मनोभावे भक्ती करतो, हनुमान नेहमी त्यांच्या पाठीशी असतात. हनुमानाने आपले संपूर्ण आयुष्य श्रीरामाच्या भक्तीमध्ये समर्पित केले आहे. आपण सर्व हनुमानाला बालब्रह्मचारी मानतो, पण काही धर्मग्रंथानुसार हनुमानाचा विवाह झालेला आहे. मित्रो, भारतात असे एक मंदिर आहे जिथे महाबली हनुमान त्यांच्या पत्नीसह विराजमान आहेत. भक्त त्यांची सपत्नीक पूजा करतात. पण हनुमानाचे लग्न कधी आणि कोणाशी झाले असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. लग्न झाले तर मग हनुमानाला ब्रह्मचारी का म्हटले जाते? याच प्रश्नाची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओत समजून घेऊया. मित्रो, हनुमानाच्या विवाहाची कथा पराशर संहितेत आढळते. पराशर संहितेनुसार हनुमानाने सूर्यदेवाला आपले गुरु म्हणून स्वीकारले होते. सूर्यदेवाला नऊ विद्या आत्मसात होत्या. या विद्या हनुमानाला शिकायच्या होत्या. हनुमानाने पाच विद्या शिकल्या, मात्र इतर चार विद्यांचे ज्ञान देण्यासाठी सूर्यदेवासमोर संकट उभे ठाकले, कारण या विद्या शिकण्यासाठी हनुमानाला लग्न करणे अनिवार्य होते. मित्रो, यामुळे सूर्यदेवाने हनुमानाला लग्न करण्याचा सल्ला दिला. हनुमानाने पूर्ण शिक्षण घेण्याचे व्रत केले होते, म्हणून बजरंगबली लग्नाला तयार झाले. पण हनुमानाची वधू होणार कोण याचा विचार प्रत्येकजण करू लागला. याचा उपाय म्हणून सूर्यदेवाने त्यांची कन्या सुर्वचला हिच्याशी हनुमानाचे लग्न लावण्याचा विचार केला आणि अशा रीतीने हनुमानाने सुर्वचला हिच्याशी लग्न केले आणि राहिलेल्या सर्व विद्या शिकल्या. मित्रो, लग्नापूर्वी सूर्यदेवाने हनुमानाला सांगितले होते की लग्नानंतरही ते बालब्रह्मचारीच राहतील, कारण त्यांची कन्या सुर्वचला लग्नानंतरही तपश्चर्येमध्ये मग्न राहील. परमतपस्वी असल्याने सुर्वचला तपश्चर्येत तल्लीन झाली आणि अशा प्रकारे हनुमानाचे लग्न झाले, पण ते कायम ब्रह्मचारीच राहिले. मित्रो, तेलंगणातील खम्मम जिल्ह्यात हनुमानाचे एक भव्य मंदिर आहे, जिथे हनुमान पत्नी सुर्वचला सोबत विराजमान आहेत. असे मानले जाते की येथे दर्शन केल्याने वैवाहिक जीवनातील सर्व समस्या दूर होतात. तर मित्रो, ही होती लग्न झाल्यावरही बजरंगबली बाल ब्रह्मचारी कसे याविषयीची विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यत्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या Nitya Sadhana यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.